सोलापूर जिल्हा महसूल सेवक पतसंस्था चेअरमनपदी मल्लीनाथ बाळगी व व्हाईस चेअरमनपदी विठ्ठल गुरव यांची बिनविरोध निवड. सोलापूर जिल्हा महसूल सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर या संस्थेची सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सत्तावीस अठ्ठावीस या कालावधीसाठी बिनविरोध निवड झाली आहे. या पंचवार्षिक संचालक मंडळाची सभा दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी श्री आर एन ढोणे, अध्यासी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळ मंडळ मीटिंग घेण्यात आला. श्री मल्लीनाथ बाळगी, चेअरमन, दक्षिण सोलापूर, श्री विठ्ठल गुरव व व्हाईस चेअरमन, तहसीलदार कार्यालय अक्कलकोट बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी कृष्णा शिंदे, राहुल थोडकरी, समाधान सूर्यगंध, स राजेंद्र कुंभार, संजय वाघमारे, प्रल्हाद खरे, अनुसिद्ध पुजारी, गुरुदेवानी चौधरी, विद्यमान सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच बिनविरोध निवड झाल्यानंतर चेअरमन व व्हाईस चेअरमनांना शॉल, श्रीफळ, गुच्छ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मल्लीनाथ बाळगी चेअरमन यांनी संस्था कारभार पारदर्शक करून सभासदांना न्याय देऊ, सभासद हिताचे निर्णय घेऊन सभासदांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. तसेच विठ्ठल गुरव यांनी संस्था सभासद हिताचे निर्णय घेऊ, प्रत्येक सभासद यांना पासबुक देऊन आर्थिक कारभार पारदर्शक करून सदर सभाचे अडीअडचणी सोडून सभासदांना चेअरमन व व्हाईस चेअरमन दोघेही कटिबद्ध राहू असे आश्वासन दिले. यावेळी धनया हिरेमठ, वसंत सुतार, मल्लप्पा कोळी इतर सभासद उपस्थित होते. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिराती देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन पासष्ट शहाण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.